नमस्कार, माझे नाव अजिंक्य रामेश्वर पवार, वर्ग आठवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेत शालेय ग्रंथालय आहे. या ग्रंथालयामध्ये मी हे पाचवे पुस्तक घेतलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे छान छान गोष्टीचा खजाना. या पुस्तकाचे लेखक सु सुधा सुधा खो खो खेडे खो खराटे. या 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 पुस्तकाची किंमत साठ रुपये. या पुस्तकात मी एक गोष्ट आहे गोष्ट वाचली आहे. या गोष्ट एक तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे. एके दिवशी रामपूरमध्ये खूप सारे उंदरं येतात. ते उंदरं उंदरं गावात आली की सर्व म्हणतात, हे हा कधीच आपल्या गावात इतके सारे उंदरं उंदरं नव्ह उंदीर नव्हते, तरी हे एवढे उंदरं कसे आले? रामपूर राम रामपूरवाले माणसं म्हणाले, ह्या उंदराला मारायच पडेल. हे उंदरं मरून डबल जिवंत होत होते. या उं या उंदरासाठी एकच हे होता. या उंदर हे उंदरं लो रामपूरमध्ये जितके श श श शेत होते ते सगळे शेतं खाऊन घेतले. त्यांच्यातले धान्य, क कधी कधी गहू, कधी कधी मका. मग यांनी काय केले, कपडे कपडे कुत कु कपडे कापायला सुरुवात केली. त्यांना ते दातानं आपले दुसऱ्याचे कपडे हे करत होते. त्यांनी पुरुषा मा स्त्री पुरुषांचे सर्व कपडे कुतरून ठेवले आणि आणि त्यांच्या घरात जितके धान्य होते, खायचे प्यायचे पदार्थ, ते सर्वच खा खाऊन घेतले. आणि आणि ते म्हण आणि ते म्हणाले, ते ते खाऊन खाऊन खूप होते. ते रामपूरवाले म्हणाले, या उंदराला काढायच पडेल. हे हे किती उंदरं मारत होते, त्याच्या दुपटीनं उंदरे पुन्हा ड डबल येत होते. त्याच्या त्याच्यासाठी त्याच्या त्याच्यासाठी मग ते एके दिवशी एक एका पहाडावर एक ज बाजू बासुरी वाजवणारा राहत होता. एके ते सर्व रामपूरवाले त्याच्यापाशी गेले आणि म्हणाले, बासुरी बा बासुरीवाला, बासुरीवाला, आमची मदत कर, मदत कर. मग हे बासुरीवाला म्हणाला, तुम तुम्हाला काय अडचण आहे? रामपूरवाले म्हणाले, एके दिवशी आमच्या गावात खूप सारे उंदरं आले. आमचे वाव आमचे शेत शेत कपडे, अन्न धान्य सर्व कुत सर्व खाऊन घेतले आणि आम्हाला आता कपडे घालायला काय नाही, खायला काय नाही, असे म्हणून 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 ते उंदरे आता मोठाले मोठाले होत आहे. मग मग हा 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 बासुरीवाला गावात गेला आणि गावाच्या बाजूला पिठाचा पिठाचा एक गोल हे हेडा हाणला आणि आणि म्हणाला, आता मी बासुरी वाजवतो, हे सर्व उंदरं माझ्या मा पाठीमागे लागतात. मग ते तेवढ्यातच मग मग तेवढ्यातच बाज बासुरीवाल्या बासुरीवाल्यानं बासुरी वाजवली आणि ते सर्व उंदरं जसे मो मोहम्मद जसे ते जादूटोण्यात पडले असे ते त्यांच्या मा त्यांची ते त्याच्या मागं पडले आणि हे सर्व उंदरं त्याच्या मागे रांग करून जात होते. हा असेच करून पूर्ण गावाचे उंदरं घेत होते. या या गाव या गावानंतर या हे गाव झाली की ते ते त्या उंदराला तो न डोंगरावरच्या पाठीमागं एक विहीर होती. त्या खोल विहिरीत यांना ढकलून देणार होता. तो उंदरं तशी जात नव्हते. त्याच्यामुळे ज बासुरीवाल्याने आधी ते आधी उडी खाल्ली, मग सर्व उंदरांनी उडी खाल्ली. तर उ त्याला पोहणं होतं, फक्त उंदराला पोहणं नव्हतं. त्याच्यामुळे सर्व उंदरं बुडले आणि आणि तसेच मग मग एक एके दिवशी ड एके दिव एके दिवशी तो बासुरीवाला रामपूरमध्ये आला आणि म्हणाला, सर्व उंदरं मारून टाकले तरी तुम्ही उंदराला काही खायला ठेवत नाही. त्याच्या त्याच्यामुळे उंदरं इतके इतके भूक लाग यांना इतकी भूक लागली होती. त्याच्यामुळे म्हण त्याच्यामुळे म्हटले तुम्हाला तुम्ही तुम्ही काहीतरी उंदराला खायला ठेवत जा. उंदीर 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 हा आपल्या वा वावरातले किती की किटाणू ते हे खाते. त्याच्यामुळे उंदीर आपल्या आपल्या घरात असावे असावेत. आपल्या घरातले ते स सर्व जंतू ते सगळे खाऊन घेतात. त्याच्यामुळे उन्हा उंदरं आपले धान्य ते खाऊन घेतात. त्याच्यात काही गलती नाही. त्यांना भूक लागते तर ते त्यांचे धान्य आपले धान्य खाऊन घेतात. ते बासुरीवाला म्हणाला ब गाववाले बासुरीवाला म्हणाला, उद्यापासून तुम्ही उंदर जिथे उंदीर दिसेल तेव्हा त्यांना खायला काहीतरी ठेवा. असे असे दोन तीन खूप वर्ष झाले झाले. एके दिवशी तसे तशीच घटना तशी तशीच घटना श्यामपूरमध्ये घडली. तसे सर्व उंदरं आले आणि आणि त्या श्यामपूरमधच्या मु सरपंचला माहीत होतं रामपूरमध्ये पण अशीच घटना झालेली आहे. मग तो रामपूरच्या सरपंचला भेटला आणि म्हणाला, तुम्ही तुम्ही हे सर्व तुम्ही हे सर्व उंदरे कसे पळवले? ते स गावातला सरपंच म्हण रामपूरचा सरपंच म्हणाला, आम्ही एका बासुरीवाल्या बोलवलं आणि तो बासुरीवाला आला आणि ते सर्व उंदरं घेऊन गेला. श्याम श्याम श्यामपूरवाला म्हण श्यामपूर सरपंच श्यामपूर म श्यामपूरचा सरपंच म्हणाला, कुठ कुठे आहे तो? तो तो रामपूरचा सरपंच म्हणाला, तो पहिल्यांदा त्या डोंगरावर राहायचा. तो आता तो डोंगरावर राहत नाही. आता तो कुठं राहतो तो मला माहीत नाही. त्याच्यामुळे स सरपंच काही आपल्या गावातल्या दोन टोळ्या घेऊन काही का पाच टोळ पाच पाच टोळ्या केल्या आणि आणि एका टोळीत सरपंच होता. सरपंच डोंगरावर गेला आणि चार च चार तुकड्या व पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या दिशेला या दिशेला पाठवल्या. ते म्हणाले, उन जेव्हा ते बासुरीवाला सापडला त्याला आपल्या श्यामपूरमध्ये घेऊन या, तेव्हाच आम्ही त तेव्हाच आम्ही येऊ. मग मग सरपंच टेकडीवर डो डोंगरावर गेला. डोंगरावर.
डो डोंगरावर डोंगरावर बासुरी वा वाजवणारा नव्हता. त्याच्यामुळे ते ते डबल ब बंद्या डोंगरात डोंगरात सापडायला सुरुवात डोंगरात डोंगरात सापडायला सुरुवात केली. उत्तर दिशेला गेलेले ते सर्व गावे, शहर, सर्व डोंगरे फिरत होते. उत्तर पूर्व दिशेने सर्व सर्व शांत वातावरण होतं. ते फक्त चालत चालत जायचे आणि जेव्हा त्यांना भूक लागली तेव्हा खायचे. ते काही बासुरीवाल्याला शोधत नव्हते. तेव्हा तेवढ्यातच पश्चिम तेवढ्यातच पश्चिम दिशेला पश्चिम दिशेला जाताना त्यां त्यांना वाटले, काय बासुरीवाला त्या त्या चार टोळ्याला सापडले असेल, आपण पुन्हा डबल वापस जाऊ. ते प पश्चिमकडची टोळी डबल श्यामपूरमध्ये वापस आली आणि आता द दक्षिण दिशेची द दक्षिण दि दक् दक्षिण दिशेची ती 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 तुकडी ती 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 तुकडी गेली पुढे आणि त्याला त्यांना एका गा त्यांना नागपूर नागपूरमध्ये तो बासुरीवाला दि बासुरीवाला दिसला आणि बासुरीवाला म्हणाला, तुम्ही ते रामपूरमध्ये ते उंदरं पळवले होते, तसेच आमचे उंदर आमच्या गावातच तशीच घटना घडली आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला पण तुमची मदत पाहिजे. मग रा बासुरीवाला त्यांच्या संगत निघाला आणि बासुरीवाला श्यामपूरमध्ये पोचला आणि सर्व उंदरांनी त्यांचे धान्य, शेत शेत कपडे ते सर्व खाऊन घेतले होते. मग बासुरीवाल्यानं बासुरी वाजवायला सुरुवात केली आणि सर्व सर्व गाव गावात फिरला आणि सर्व उंदरे जमा केले आणि प डोंगराच्या मागं एक एक खो खोल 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 एक चि चीर पडली होती. त्या चिरीत उडी मारली त्याने आणि सर्व उंदरी त्याचे उंदर उं उंदरं त्याच्या खाली आले आणि मरून गेले. तो बासुरीवाला जिथं राहिला आणि ते म सर श्यामपूरवाला सरपंच म्हणाला म्हणाला हे घ्या पैसे. बासुरीवाला म्हणाला, पैसे नको, तुमची मदत केली हेच माझे हेच माझे सौभाग्य. धन्यवाद.